मित्रांनो, नुकताच रिलीज झालेला pushpa 2 हा सिनेमा खूपच लोकप्रिय होताना दिसत आहे. यावर्षी रिलीज झालेला पठाण असो, जवान असो, ॲनिमल असो, गदर 2 असो, या सिनेमांना मागे टाकून अवघ्या 6 दिवसांमध्ये 1000 कोटींचा गल्ला जमवणारा बाहुबलीपेक्षा मोठा सिनेमा तो ठरलेला आहे. तो फक्त फ्लावर नाही तर इंटरनॅशनल फायर देखील झाला हे सिद्ध करून दाखवलं आहे. हा सिनेमा पाहण्यासाठी लोक थिएटरमध्ये खूपच गर्दी करताना दिसत आहे. परंतु बरेचसे पालक आपल्यासोबत आपल्या लहान मुलांनासुद्धा थिएटरमध्ये पिक्चर दाखवण्यासाठी घेऊन जात आहे. परंतु आपल्या मुलांना हा सिनेमा दाखवणं योग्य आहे का? रक्तचंदन लाकडाची चोरी कशी करायची हे आपण त्यांना शिकवणार आहात का? तसेच दोन्ही हातपाय बांधून शस्त्रधारी 20-25 गुंडांना कसं मारधाड करायचं, हिंसा कशी करायची हे आपण त्यांना शिकवणार आहेत का? म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की 18 वर्षातील आपली मुलं असतील तर कृपया आपल्या मुलांना हा सिनेमा दाखवण्यास घेऊन जाऊ नका, हीच आपली सगळ्यांना विनंती. धन्यवाद मित्रांनो.